म्हणजे काय म्हटलंय की की सद्गुरू म्हणजे कोण? श्रोत्रिय
श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ आणि
श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळू.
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 अशा सद्गुरूची सेवा अधिक ईश्वर सेवन अधिक श्रेष्ठ सेवा आहे बरं का. कारण ईश्वर काय करतो? अदृष्ट फल प्राप्त करून देतो, आणि सद्गुरू काय करतात? दुष्ट फल देतात आणि अदृष्ट फल देतात, म्हणजे ज्ञान देतात ते.
दृष्टफल ज्ञानरूप फल देतात, मोक्ष फल.
म्हणून सद्गुरूची सेवा ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. काय आहे? ईश्वरापेक्षा सद्गुरूची श्रेष्ठ सेवा आहे. अलग लक्षात.
हो.
चल पुढे नंतर सद्गुरू सेवेचा प्रकार सांगितला. सद्गुरूला काय अर्पण करावं? तन मन धन गुरुला काय करायचं? अर्पण करायचं. काय करायचं?
धन,
तन मन धन
<clears throat> तन मन धन
जमीन, पैसा,
धन
गुरुला अर्पण करायचं. आलं लक्षात. तन म्हणजे काय? शरीर. मन म्हणजे मन, वाणी म्हणजे वाणी.
तनु मन वाणी प्रकार.
तिन्ही प्रकारचं शरीराला गुरुला अर्पण करायचं. आलं लक्षात.
करायचं. हो.
धनही देऊन टाकायचं गुरुला. संख्या जमल का हे?
धन जमन, प्रॉपर्टी जमन, त्याच्यानंतर तर नाही जमणार.
धनही देऊन टाकायचं गुरुला. होय, संख्या जमल का तसं?
आ, ते बंद कर, बंद कर, ते बंद कर. त्याच्यासाठी त्याच्यासाठी दरवाजा बंद करायला लागेल, खिडकी चालू करतोय.
संकेत
साधका जीवन उपाय. मग आता सर्वच गुरुला दिल्यानंतर मग साधकाने कसं जगावं म्हणे? आलं का लक्षात? काय म्हटलं? जर सर्वच गुरुला देऊन टाकलं, साधकाने कसं जगावं?
साधकाने कसं
आपल्या आत्मकल्याणाची इच्छा करणाऱ्या साधकाने वर सांगितल्याप्रमाणे सर्व तन मन धन गुरु अर्पण करून किंवा त्याचे करता त्याग करून गुरुचे सान्निध्यात असावे. गुरुजवळ राहावं. सान्निध्यात असावं म्हणजे काय करावं? गुरुच्या आणि आपले भिक्षेवर उपजीविका करावी.
गुरुच्या जवळ राहावं.
भिक्षा म्हणजे माधुकरी करावी आपण. साधकाने काय करावी? माधुकरी करायची. भिक्षा मिळेल ती सर्वप्रथम गुरुपुढे ठेवावी. कुठे ठेवायची?
गुरुच्या
हा,
गुरुजवळ
गुरुपुढे.
आपलाच भोजनात मागू नये. आणून ठेवायची पण मागायचे नाही बरं का, लक्षात ठेवा. शिष्य परीक्षणार्थ गुरुने भिक्षा पा खाण्यास दिली नाही तर त्या दिवशी पुन्हा भिक्षेत जाऊ नये, म्हणजे उपाशी राहावं, उपवास करावा. दुसरे दिवशी पुन्हा तसेच करावे, पण भिक्षावृत्ती सोडू
नाही.
नाही.
आणि गुरु कृपा करून देतील तर भोजन करावे, असे शास्त्रकाराने शिष्यास नियम सांगितले आहेत. खरे, पण गुरु ही फार दयाळू असतात. आईबाप पेक्षाही ते शिष्याची फार काळजी घेतात. संसारी गुरु पुरुषास अशा प्रकारचे सेव गुरुसेवा घडणे फार कठीण आहे. अलग लक्षात. तुम्हाला हे उदाहरण बघा, धौम्य ऋषी होता एक धौम्य, त्याचं नाव काय?
तो
धौम्य ऋषी.
धौम्य ऋषी होता. धौम्य ऋषीचा शिष्य उपमन्यू त्याचं नाव होतं. त्याला तसे तीन शिष्य होते. उपमन्यू नाव होतं. गुरुचरित्र कथा आहे बरं का त्याची. उपमन्यू होता. त्याला गाई सांभाळायला लावलं, म्हणजे सेवा. एकाला गाई सांभाळायला लावलं, एकाला दारे धरायला लावलं, एकाला शेती करायला लावलं, असं तीन शिष्याला तीन कामं लावली. मग गाई सांभाळायला जो गेला की नाही, त्यांनी माधुकरी आणली, गुरुकडे ठेवली, पण गुरुने खायला दिली नाही. गुरु म्हणले शिष्याची परीक्षा पाहू, खायला दिली नाही. <laughs> बरं का संकेत, काय केलं नाही,
खायला
खायला दिले.
गेला बिचारा उपवाशीच.
दिली नाही.
आता उपवाशी गेला, त्याने काय केलं, गाईचा पिल्यानंतर वासरं पिल्यानंतर ते फेस येतो तोंडाला वासराच्या, ते त्या दिवशी खाल्लं त्या दिवशी फेस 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 गाई वासरं पितात ना गायला, मग फेस येत असतो त्या वासराच्या तोंडाला,
फेस हा.
हो हो.
ते ते फेस खाल्ला. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा नंतर काय झालं, का रे म्हणे तुला काल मधुकरी खा दिलं नाही म्हणे, आणि तो काय खाल्लं म्हणे, गाईच्या गाईला वासरं पिताना त्यांच्या तोंडाला फेस ते खाल्ला म्हणे. बर, नंतर काय झालं, नंतर पुन्हा तिसरा दिवस उजाडला, त्याला भिक्षा खायला दिली नाही. मग तिसऱ्या भिक्षा खायला दिली नाही तर मग काय झालं, गेला गाईच्या पाठीमागं, भूक लागली त्याला, मग काय दुधासारखं रोटीच्या चीक निघतो, चीक, त्याने तो चीक खाल्ला, दुधासारखा दिसला त्याला वाटलं चांगलं आहे बा. मग त्याचे गेले डोळे.
हो.
आता डोळे गेल्यानंतर काय झालं, डोळे गेल्यानंतर संध्याकाळी गाई घरी आल्या, पण तो उपमन्यू आला नाही. गुरु शिष्य त्याला शोधत शोधत गेले, तर म्हणलं महाराज मी विहिरीत पडलोय म्हणला. म्हणजे कसा रे, ते रोटी चीक खाल्ला म्हणला दूध समजून आणि विहिरीत पडलोय. अरे म्हणले मग अश्विनी कुमाराचं स्मरण कर. देवाचे दै वैद्य कोण आहेत? अश्विनी कुमार. देवाचे वैद्य कोण? डॉक्टर अश्विनी कुमार.
अश्विनी कुमार.
मग त्याने अश्विनी कुमाराचं स्मरण केलं, त्याचे डोळे बरे झाले. थोडक्यात सांगायचं असे इतिहास आहेत बरं काय, गुरुच्या बाबतीत काय आहे इतिहास आहेत, असे शास्त्र आहे, अशा शास्त्र वाचणार ते शास्त्र सांगितले.
इतिहास.
पण आता हे असं गुरुसेवा आता या काळात घडणं शक्य नाही, कोणी विचार करतो त्याचा नेम सांगितले. पण गुरु ही फार दयाळू असतात, आईबापपेक्षा ते शिष्याची काळजी घेतात. संसारी पुरुषा अशा प्रकारचे गुरुसेवा घडणे फार कठीण. विवेकशेत वैराग्य संपन्न त्यागी पुरुषाचं ती घडणे संभवनीय आहे. नकाशा क्रमांक बरं का, तुम्ही वाचून काढा, आहे ना तुम्हाला माहीत नकाशा?
पाच. हा.
हां, नकाशा क्रमांक वाचून. गुरुस विनंती करण्याचा काल. अशा अशा रीतीने सेवा करीत असता आपल्यावर गुरु श्री गुरु प्रसन्न आहेत आणि त्यास आपल्याबरोबर भाषण करण्यास अवकाश आहे असे पाहून त्याने पायावर मस्तक ठेवावे.
आता त्याच
कोणी शिष्यानं बरं का, पायावर मस्तक कोणी ठेवायचं? शिष्यानं.
शिष्यानं.
या जोडून प्रार्थना करावी की हे भगवन, होय भगव हे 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 भगवन श्री गुरु, मला आत्मकल्याणाविषयी साधन विचारण्याची इच्छा आहे, आज्ञा होईल तर विचारतो. श्रीगुरुंनी आज्ञा केली तर त्यास आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग विचारावा, त्याच्या उद्देशाने उपदेशाने कृतार्थ व्हावे. कोणाच्या आत्मज्ञानाच्या मुळे कृतार्थ व्हावं. याप्रमाणे एखाद्याने गुरु सेवा केली पण बुद्धिमांद्यादी प्रथामुळे ब्रह्माऐक्य ज्ञान झाले नाही सेवा केली पण त्याचं बुद्धिमांद्य, बुद्धी चालली नाही, मग सेवाचं आपलं ज्ञान झालं नाही, तर मग त्यास या जन्मात केलेल्या उत्तम गुरुसेवेचे फल पुढील जन्मात मिळेल. म्हणजे पुढील जन्माच्या ठिकाणी तनु मनु धन सेवे वाचून श्रीगुरु प्रसन्न भेटून उपदेश करतील, त्याचे कल्याण होईल. पण या गोष्टीचा फलावरूनच विनिश्चय करावा लागेल. या जन्मात सेवा करूनही गुरु प्रसन्न होऊन त्याने उपदेश केला नाही तर त्या अंतःकरण शुद्धी फल मिळणारच. अंतःकरण शुद्धी म्हणजे काय? मल विक्षेप दोन दासी, दोन दोष दासी. प्रसन्न झाले तर तात्काळ उपदेशाने ज्ञानद्वारा मोक्ष होईल. म्हणून शुद्ध अंतःकरणाने केलेली गुरुसेवा केव्हाही व्यर्थ जाणार
नाही.
नाही.
पण कोण्या गुरुचे? श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळू गुरुचे, बरं का?
कृपाळू.
आलं का लक्षात? आज कोणता वार आहे गडे?
सोमवार.
आपण उद्या संपूया. उद्या चांगला स्थाप्यम समाप्यम शनी भौमयो ते महाराज.
उद्या का?